हां.
आता हे बघा, ह्याचा तो लूर दिसतोय आपल्याला आता.
हम्म. बराबर.
लूर एक बाय एक इंचाचा आहे, बरोबर?
हा हो बराबर.
म्हणजे ह्याचा सरफेस राहायला एक बाय एकचाच, बरोबर?
एकदम बराबर. हो.
आता ह्याचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन जर केलं ह्या पूर्ण सगळ्याचं राऊंडचं, तर हे हे किती भरेल?
हम्म. पूर्ण पूर्ण भरेल.
हे जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर हे हे ब- ब- सगळं कॅल्क्युलेट केलं तर इंचाच्या मानानं हे जवळजवळ तीस चाळीस इंचात जाईल.
बराबर बराबर.
आणि ह्याच्यावर जर स्प्रे तुम्ही जर केला तर त्याला सरफेस मिळाला चाळीस इंचाचा जवळपास पूर्णचा.
पूर्ण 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 गोल सर्कल, पूर्ण गोल सर्कलवाला.
आला का लक्षात?
बराबर.
त्याच्यामुळं ह्याच्याकडे अट्रॅक्शन व्हायचं प्रमाण हे शंभर टक्के वाढणार.
बराबर. ते तुमच्या ते स्प्रेनी.
आणि त्याच्यामध्ये हा त्याच्यामध्ये काय केलंय, आता ही फक्त तुमची अं, ह्याची डंक माशीची लूर आहे ही.
हम्म.
हो हो.
त्याच्यामध्ये डंक माशी तर आहेच, त्यामध्ये थ्रिप्स असू दे, पांढरी माशी असू दे, हा जेवढ्या सकिंग पेस्ट आहेत त्यातल्या ninety to ninety five percent sucking pest त्याच्यावर चिकटतात.
अच्छा. पांढरी माशी बी कवर होते का? अच्छा. ठीक आहे ना.
म्हणजे त्या त्यामध्ये स्टिकी पण आहे, स्टिकीनेस पण आहे, प्लस कलर पण आहे आणि ह्या लूरचं कॉम्बिनेशन पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
असं तिन्हीचं मिश्रण केलेलं आहे ते.
ठीक आहे.
आणि आता हा एक एकर ह्याच्यामध्ये जर तुम्ही आठ ते दहा ट्रॅप लावले तर एकदा स्प्रे केला तुम्ही, बरं त्याला काय वेगळं काय पाहिजे असंही काय नाही, दीड ते दोन महिने चालतो हा.
अच्छा, ते स्प्रे एकदा स्प्रे केल्यावर किती दिवस चालतो ते? दीड ते दोन महिने.
आता तुमचं हे सगळं शेडनेट वगैरे आहे म्हटल्यावर दोन महिन्याला काय प्रॉब्लेमच नाही तुम्हाला, वापरायला सोपं.
ठीक आहे.
ह्याच्यावर जरी आणून मारलं तरी तुम्हाला चालू शकतो.
हो हो, तेच मला भाव भाऊनी मला सांगितलं ना का तुम्ही फक्त खाली बॉटला जरी घ्या एक्सपायर झालेल्या.
हा बस, एक्सपायर झालेलं बॉटल कागद काढा, मारा, अडकून टाका, संपलं.
हो हो हो. बराबर. अटकून टाका. बघितलं मी ते तुमच्या चॅनलवर.
हा, इतकं सोपं आहे. पण त्यानंतरच ब- ब- दीड दोन महिने झाले किंवा भरलं, नुसतं पुसून घ्या जरा कापडानं, परत त्याच्यावरच मारा, वेगळं काय करायची गरजच नाही ना तुम्हाला.
हां. पूर्ण. अच्छा. बराबर बरोबर.
इतकं सोपं.
ठीक आहे ना. तुमच्या त्या व्हिडिओ बघितलंच मी त्या व्हिडिओत.
हा
आता भाऊनी सांगितलं त्या हिशोबाने आता पुढचं आम्ही तेच करू.
हम्म
तुम्हाला मंगरूळमध्ये पण मिळेल आणि इकडे जवळ्यामध्ये पण मिळेल अन्नदाता.
अच्छा.
हां, हं, त्यांच्याकडे अवेलेबल होईल.
ठीक आहे ना. ठीक.
हो. आणि याच्यामधनं आता ठिबकमधनं द्यायचे जे आहे, साहेबांनी आता सांगितलेलं पॉलिफॉस्फेट ग्रेडमधलं सुपरओरा
हम्म, हम्म, हम्म. सुपर ओरा
सुपर ओरा आणि शून्य चोवीस चोवीस पण
चोवीस चोवीस. हां, सोडा
शून्य चोवीस चोवीस सोडायला लागेल.
शून्य चोवीस चोवीस.
दोन्ही पण.
आता तुमची ब- हे धरायला लागली, फुलं धरायला लागली,
हो
काकडी पण सोडली ना, वादी
बरोबर?
हो, काकडी पण चालू झाली.
यायली, काकडी पण चालू झाली आहे.
म्हणजे अं, दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्हाला आलटून पालटून ह्याच्या ज्या तिन्ही ज्या ग्रेड आहेत त्या तिन्हीही वापराव्या लागतील.
हम्म, हम्म.
एक सुपर ओरा साधारणपणे तुमचं एक एकर महिन्यातनं एकदा, सुप महिन्यातून एकदा सुपर ओरा एक किलो.
महिन्यातून एकदा. एक किलो.
हम्म? आणि दुसरं जे आहे अं, दहा चौतीस, ते काय करणार आहे, तुमचा शेंडाही वाढवणार आहे. कारण हे हे वाढावं पण लागतं, कारण नवीन जसं येईल तसं ते तुमचं
हा हो, बराबर बराबर.
मालाकच
चालू राहतं.
माल चालू राहील, बराबर.
त्यामुळे दहा चौतीस त्यात अमोनिकल नायट्रोजन आहे, त्यामुळे शेंडा वाढवायला ते मदत करेल. आणि दुसरं चोवीस चोवीस जे आहे ते दिल्यानंतर तुमचं फॉस्फेट आणि पोटॅश म्हणजे त्याची जाडी पण वाढवणं, फुलकळी काढणं, हा, आणि फुलकळी टिकणं, गळ होणार नाही त्यांना.
बराबर. बराबर. बरं, ह्याच्यात हो बराबर. आता हे जो हे जो आता कळी लागून आहे, हे लवकर पिवळी होऊन गळून जाते.
हा, म्हणूनच तुम्हाला सांगितलं, हे ह्याची जी कमतरता असते ही मेजरली फॉस्फेट.
अच्छा. अच्छा.
फॉस्फेटचा अपटेक हल्ला, इकडे सगळं हल्लं.
बराबर.
तो पिकाचा श्वासच फॉस्फरस आहे आणि फॉस्फरस अवेलेबल चांगल्या प्रमाणात होत नाही, त्याच्यामुळं तर ह्या किडी, रोग, अमुक तमुक यांचं कारण आहे ते आहे आणि तिथं फिक्सेशन जास्त होतं.
हो ना, हो ना.
आणि ही जी पॉलिफॉस्फेटची रेंज आहे त्याच्यात फिक्सेशन नाही. ह्याची हा ऑर्थोचा आता सिंगल एक मॉलिक्युल असं डोक्यात धरा, ऑर्थोफॉस्फेटचा इथं आपण नाही, हा सगळा कॅल्शियम आहे आणि हा हंड्रेड पर्सेंट फिक्स होतो इथं, तो रिलीज होऊ शकत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण पॉलिफॉस्फेटमध्ये कसं आहे, ह्याचे आता हा एक मॉलिक्यूल, असे सात मॉलिक्यूल एकमेकाला जोडलेले आहेत. मग हा फुटला, यातनं दहा टक्के मिळाला, तर त्यातली दुसरी आणखीन एक ग्रेड आहे शून्य दोन पन्नास, ती मधनं सोडत राहा, संपला विषय.
हम्म, हम्म. ठीक आहे.
आणि जसं जसं तुमचा भार वाढायला लागेल तसं एक किलोच्या ऐवजी दोन किलोवर न्यायचं
बराबर.
दर हा दर दहा दिवसाला.
अं, दर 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 दहा दिवसाला.
हा तोडे कसे तुमचे वाढायला लागले, दर दहा दिवसाला दोन किलो, शून्य चोवीस चोवीस दोन किलो, दहा चौतीस दोन किलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सुपर ओरा मात्र महिन्यातनं एकदाच, महिन्यातनं एकदाच बस.
सुपर ओरा महिन्यात नाही. ठीक.